अभ्यास तर क्लासचा प्रत्येक विद्यार्थीच करतो, पण टॉपर तोच बनतो जो चालाकीने अभ्यास करतो. चालाकी म्हणजे जो स्मार्टवर्क करतो, हार्डवर्क नाही. तुम्ही अशा खूप विद्यार्थ्यांना पाहिलं असेल, कदाचित तुम्ही यामधील एक असाल जो की तुम्ही अभ्यास तर भरपूर करता परंतु तुम्हाला मार्क्स मिळत नाही. तर असे का होते? याचं उत्तर आहे चालाकी. होय, चालाकी. तुमच्या क्लासचा टॉपर मुलगा जाणून बुजून किंवा नकळत चालाकीने अभ्यास करतोस, त्या ज्यामुळे तो जास्त मार्क्स मिळवतो. नो डाऊट तुम्हाला अभ्यास तर करावाच लागेल, पण त्याचं मॅक्झिमम आउटपुट, मॅक्झिमम रिझल्ट तेव्हाच मिळणार जेव्हा तुम्ही अभ्यासाच्या पद्धतीमध्ये चालाकी आणणार. जर तुम्हाला पण चालाक, चतुर, ब्रिलियंट स्टुडंट बनायचं आहे, कमी अभ्यास करून पेपरमध्ये जास्त मार्क्स मिळवायचे आहेत, परीक्षेत टॉप करायचे, तुमच्या क्लासच्या टॉपरला मागं टाकायचे आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला मी पाच टिप्स देणार आहे. त्या मित्रांनो तुम्हाला ॲव्हरेजपासून मित्रांनो टॉपर बनवण्यासाठी खूप मदत करते. मित्रांनो, आपली टिप नंबर फाय असेल ती मित्रांनो आहे नो your syllabus. मित्रांनो, नो your syllabus म्हणजे मित्रांनो तुम्हाला काय करायचं, तुमचा जो सिलेबस आहे तो तुम्हाला मित्रांनो माहीत करून घ्यायचा आहे. तुमच्या एक्झामचा पॅटर्न कशा प्रकारे आहे, कोणत्या चॅप्टरवरती कशा प्रकारे क्वेश्चन विचारले जातात. मित्रांनो तुम्हाला मी एक्झाम्पल देऊन सांगतो. तुम्ही मित्रांनो एखाद्या चॅप्टरचा अभ्यास केला, खूप वेळ त्यावरती दिला आणि मित्रांनो तुम्हाला नंतर समजतं की हा चॅप्टर जो आहे तो मित्रांनो फक्त दोन आणि तीन मार्क्सला विचारला जाणार आहे. मित्रांनो तुम्हाला मी सांगून देतो, ह्याच्यापेक्षा जर तुम्ही एका दुसऱ्या चॅप्टरवरती मेहनत घेतली असती तर मग तुम्हाला जास्त आउटपुट मिळालं असतं. तर तुम्हाला अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला तुमचा सिलेबस, तुमच्या एक्झामचा पॅटर्न समजून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो ह्यासाठी तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मित्रांनो प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स खूप महत्त्वाचे ठरणार आहेत, कारण मित्रांनो तुम्हाला तुम्हाला हेल्प करतील. जर तुमच्याकडे मागील पाच वर्षाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असतील तर मित्रांनो तुम्हाला मी सांगून देतो, तुम्हाला नक्कीच समजणार आहे तुम्हाला कोणत्या टॉपिकचा कशा प्रकारे अभ्यास करायचा. Tip number four, value your time. मित्रांनो खूप विद्यार्थी ही चूक करतात, मित्रांनो वेळेला हलक्यात घेतात, म्हणजे मित्रांनो त्यांच्याकडे वेळेचं गांभीर्य नसतं. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, तुम्ही असा विचार करता की आपल्याकडे अजून खूप वेळ शिल्लक आहे, आपल्याला खूप टायमिंग आहे, आपण खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करून चांगले मार्क्स स्कोर करू शकतो. परंतु मित्रांनो तुमचा हा वेळ कधी निघून जातो तुम्हाला मित्रांनो समजत नाही. मित्रांनो तुम्ही प्रत्येक म्हणता आपण उद्यापासून अभ्यास करूया, उद्यापासून करेल, अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमचा प्लॅन आखत असता, म्हणजे मित्रांनो तुम्ही पुढे ढकलत जाता. पण माझा समज असेल मित्रांनो तुम्हाला मी सांगून देतो, तुम्हाला आत्तापासून स्टडी स्टार्ट करायचं आहे. तुम्ही आत्तापासून जर तुमच्याकडे खूप वेळ शिल्लक असेल, तुम्ही कन्सिस्टंटली जर स्टडी केला तर मित्रांनो तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगतो तुम्ही नक्कीच चांगले मार्क्स स्कोर करू शकता. Tip number three, to learn you have to teach. मित्रांनो तुम्हाला मी सांगून देतो, मित्रांनो ही सर्वात बेस्ट मेथड आहे. मित्रांनो ह्या व्हिडिओची जबरदस्त एक मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. तुम्हाला मित्रांनो तुम्हाला मी सांगून देतो, तुम्ही जर एखाद्या गोष्टीचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला ती समजली का नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला एक ट्राय करायचं. तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला दुसऱ्याला समजवायचं आहे, म्हणजे तुम्हाला ते दुसऱ्याला शिकवायचं आहे. जर मित्रांनो तुम्ही ते चांगल्या प्रकारे दुसऱ्याला शिकवू शकाल तर तुम्ही समजून जायचं की तुम्हाला ही गोष्ट तुम्हाला समजली आहे, तुम्हाला येत आहे, तुम्ही मित्रांनो यामध्ये परफेक्ट झालात. जर तुम्ही मित्रांनो तुम्हाला दुसऱ्याला समजण्यामध्ये अडचण आली तर समजायचं तुम्हाला अजून हा टॉपिक तुम्हाला क्लिअर झालेला नाही आहे. मित्रांनो तुम्हाला कशा प्रकारे करायचं आहे, तुम्ही काय करू शकता मित्रांनो, तुमच्या एखाद्या फ्रेंडला, तुमच्या मित्रांनो फॅमिली मेंबर्सला तुम्ही जी गोष्ट शिकलेला आहात, जी त्यांना कोणती गोष्ट माहिती नाही, तुम्ही एखादा चॅप्टर जर शिकला असेल तर तुमच्या एखाद्या फ्रेंडला शिकवायचा ज्याने तो चॅप्टर अभ्यासलेला नसेल त्याला मित्रांनो ते समजवण्याचा प्रयत्न करायचा. त्याला जर ते समजला, तुम्हाला जर ते समजवता आला तर समजून झाला मित्रांनो तुम्हाला जो टॉपिक आहे तुम्ही परफेक्ट केला असेल. Tip number two, revision. मित्रांनो तुम्हाला मी सांगून देतो, तुमच्यातील असे खूप बरेच सारे विद्यार्थी असले मित्रांनो खूप अभ्यास करतात, परंतु मित्रांनो त्यांना एक्झाममध्ये मित्रांनो क्वेश्चनचे आन्सर्स लिहिताना खूप प्रॉब्लेम होतो, ते एक्सप्रेस करू शकत नाहीत. मित्रांनो ह्याचं जे रिझन आहे ते मित्रांनो आहे रिव्हिजन. मित्रांनो तुम्ही रिव्हिजन करत नाहीत. जो मित्रांनो टॉपर विद्यार्थी आहे, जो मित्रांनो चालाकीने अभ्यास करतो तो मित्रांनो रिव्हिजन करतो. रिव्हिजन खूप इम्पॉर्टंट आहे, कारण जर मित्रांनो तुम्ही रिव्हिजन करता, जर मित्रांनो तुमचे काही टॉपिक तुम्ही अभ्यासले असतात ते मित्रांनो तुम्ही हळूहळू विसरत असता.
त्यामुळे तुम्हाला रिव्हिजन करणं गरजेचं आहे. मित्रांनो हेच तर फरक आहे. जर तुम्ही मित्रांनो जो टॉपर विद्यार्थी जास्तीत जास्त रिव्हिजन करतो, जे मित्रांनो ॲव्हरेज विद्यार्थी मित्रांनो रिव्हिजन करत नाहीत. तुम्हाला काय करायचं मित्रांनो, रिव्हिजन करायला जास्त फोकस द्यायचा. टिप नंबर वन आहे मित्रांनो, टेस्ट your self. मित्रांनो खूप विद्यार्थी असे आहेत जे मित्रांनो अभ्यासही करतात, रिव्हिजनही करतात, तरी त्यांना चांगले मार्क्स मिळवताना खूप प्रॉब्लेम होतो. आता मित्रांनो तुम्हाला मी सांगून देतो, तुम्ही मित्रांनो अभ्यास तर करता, परंतु तुम्ही तो अभ्यास आहे त्यामध्ये तुमचे कोणते स्ट्रॉंग पॉईंट आहेत, कोणते वीक पॉईंट आहेत, त्यासाठी मित्रांनो तुम्ही तुमची स्वतःची टेस्टिंग करत नाही. म्हणजे तुम्ही मित्रांनो तुम्ही क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करत नाही, तुम्ही मित्रांनो मॉक टेस्ट देत नाही. जर तुम्ही मित्रांनो हे केलं नाही तर मित्रांनो तुम्हाला समजणार नाही तुम्हाला कोणता टॉपिक हार्ड जातोय, कोणता टॉपिक तुम्हाला इझी जातोय. आणि जेणेकरून तुम्हाला जर हे हेच समजलं नाही तर तुम्हाला मित्रांनो जर एखाद्या हार्ड टॉपिकवर जर मित्रांनो तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये जर क्वेश्चन आला तर मित्रांनो तुम्ही ते सोडवू शकणार नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तुम्हाला रेग्युलरली मित्रांनो तुम्हाला टेस्ट your self करत राहायचं. म्हणजे तुम्हाला मित्रांनो जास्त मॉक टेस्ट सोडवायचे, तुम्हाला मित्रांनो क्वेश्चन पेपर सोडवायचे, प्रॅक्टिस पेपर सोडवायचे, जेणेकरून तुम्ही तुमच्या जे अनालिसिस आहे, तुमचे जे मार्क्सचे अनालिसिस आहे, तुमचे जे टॉपिकचे अनालिसिस आहे तुम्ही करू शकता आणि मित्रांनो तुम्ही चांगले मार्क्स स्कोअर करू शकता. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.